नमस्कार सर्वांना. आपल्याला आज बघायचं आहे की अक्षय तृतीयाच्या दिवशी कुठल्या वस्तू दान करायच्या आहे, त्याचबरोबर कुठल्या सेवा आपल्याला अक्षय तृतीयाच्या दिवशी करायच्या आहे, जेणेकरून आपल्याला पितरांचे आशीर्वादही मिळतील आणि आपल्याकडून सत्कर्मही घडतील. तर अक्षय तृतीया हा दिवस खूप खास दिवस आहे. म्हणजे हा दिवस साडेतीन मुहूर्तापैकी एक आहे, म्हणून ह्या दिवशी आपल्याला दान हे करायचे आहे. दान केल्याने अधिक पटीने फळ आपल्याला मिळत असते. त्याचबरोबर तुमच्या जर काही समस्या असेल, कौटुंबिक जर काही तुम्हाला त्रास असेल तर ते सुद्धा सोडवण्यासाठी हा दिवस खूप शुभ मानला जातो. म्हणजे हा दिवस माता लक्ष्मी आणि विष्णू नारायणांची पूजा करण्यासाठी हा दिवस शुभ मानला जातो. या दिवशी माता लक्ष्मी आणि विष्णू नारायणांची पूजा केली जाते. त्याचबरोबर स्नान व दानाला सुद्धा खूप महत्त्व आहे. त्यामुळे ह्या दिवशी स्नान आणि दान केलेच पाहिजे. स्नान म्हणजे आपण पवित्र नदीमध्ये स्नान केले पाहिजे. जर तुमच्याकडे पवित्र नदी जर नसेल तर तुम्ही आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये घरीच थोडंसं गंगाजल टाकून स्नान हे करू शकता. अक्षय म्हणजे काय, तर कधीही न संपणारे. त्यामुळे या दिवशी दान केले तर अक्षय पुण्याची प्राप्ती तुम्हाला होणार आहे. म्हणजे जर तुम्ही दान केले तर हे तुमचं पुण्य कधीही संपणार नाही, न संपणारे पुण्य तुम्हाला प्राप्त होणार आहे. म्हणून या दिवशी आपल्याला दान हे करायचे आहे. तर तुम्हाला माता लक्ष्मी आणि विष्णू नारायणांची एकत्र पूजा तुम्हाला ह्या दिवशी करायची आहे, वेगवेगळी पूजा करायची नाही. त्यानंतर कुठलं दान तुम्हाला करायचं आहे ते तुम्हाला सांगते मी. तर गाय, सोनं, चांदी, तीळ, वस्त्र, जमीन, रत्न, अन्न इत्यादी आवश्यक ज्या वस्तू आहेत तर त्या गरजू व्यक्तींना दान करायचे आहे. तर दान कधी करावे, तर ठ ठराविक दिवशी केलेले दान सामान्य दिवसांपेक्षा अधिक फळ देत असते. म्हणजेच आपल्याला दहा पटीने अधिक फळ मिळत असते. म्हणून जे काही शुभ दिवस आहे, आता हा तर साडेतीन मुहूर्तापैकी एक दिवस आहे, म्हणून ह्या दिवशी थोडं तुम्ही तुमच्या कॅपॅसिटीनुसार तरी दान हे केलंच पाहिजे. त्यानंतर जव, मूग, हरभरे, तूप, मीठ, काकडी, आंबा, कडधान्य, कपडे, त्यानंतर पाण्याची भांडी दान करणं शुभ मानलं जातं. जर तुमच्याकडून जर शक्य होत असेल तर आता बघा उन्हाळ्याचे दिवस आहे, तुम्ही एखादं माठ घेऊन जिथे रस्त्यावर कुठेतरी झाडाखाली तुम्ही ते ठेवू शकता, म्हणजे येणाऱ्या जाणाऱ्यांना पाण्याची सोय होऊन जाईल. आणि पाण्याचं दान म्हणजे हे महापुण्याचं दान आहे. त्याच्यामुळे हे जरी तुम्ही करू शकत असाल तर नक्कीच करून बघा, खूप छान तुम्हाला पुण्य मिळेल. कोणाचं जर आत्मा जर तृप्त झाला तर तो म्हणेलच की बरं झालं नाही का इथे पाणी होतं, माझे तेवढी स्थान भागले. म्हणजे त्याचा जर आत्मा तृप्त झाला तर किती पटीने तुम्हाला त्याचं पुण्य प्राप्त होईल.
तर जर तुमच्याकडून शक्य होत असेल तर तुम्ही अक्षय तृतीयाच्या दिवशी एखादं माठ घ्या किंवा रांजण घ्या आणि ते जिथे गरज असेल तिथे पाणी तिथे तुम्ही ते पाणी भरून ठेवू शकता. तर त्यानंतर हे जर तुम्ही दान केलं तर कुंडलिकेतील ग्रहांची स्थितीसुद्धा तुमची मजबूत होईल. जीवनातील प्रत्येक वाट ही यशाच्या दिशेने चालत जाईल. त्यानंतर मी तुम्हाला आत्ता बोलले जसं पाण्याने भरलेलं माठ जर तुम्ही दान केला तर तुम्हाला तुमच्या पितरांना शांती प्राप्त होईल, म्हणजे शांती मिळेल, त्यांना सद्गती मिळेल. आणि अक्षय तृतीया हा दिवस आपण पितरांच्या सेवेसाठी सुद्धा मानला जातो. ह्या दिवशी आपल्याला पितरांची सुद्धा सेवा करायची असते. बघा, या दिवशी करा केळी पूजली जाते, म्हणजे छोटं एक माट माट म्हणजे मातीचं भांडं आणलं जातं, त्याला आपण मडकं म्हणतो आणि त्याची या दिवशी पूजा केली जाते. त्याचबरोबर एखादी एखादी सवाशिनी स्त्रीसुद्धा आपल्या घरी जेवायला आपण बोलवत असतो. आणि किंवा जर कोणाच्या घरी वडील गेले असेल म्हणजे सासरे गेलेले असेल तर एखाद्या माणसाला बोलवून आपण ते त्यांना जेवू घालत असतो. तर अशा प्रकारे आपण ह्या दिवशी पूजासुद्धा करू शकतो. तर त्यानंतर म्हणजे अक्षय तृतीयाच्या दिवशी काय करायचं नाही आपल्याला, तर आपल्याला आपल्या घरामध्ये वादविवाद करायचे नाही, भांडणं करायचे नाही, रागराग करायचा नाही. त्यानंतर जर घरातला कर्ता व्यक्ती जर बाहेर गेला असेल कुठे तर त्यांनी रिकाम्या हाताने घरी जायचं नाही. तुम्ही एखादा दहा रुपयाचा बिस्किटचा पुडा तरी घरी घेऊन जायचा आहे. त्यानंतर स्नान न करता तुम्हाला तुळशीचे पानं तोडायचे नाही. त्यानंतर लक्ष्मी आणि नारायणांची पूजा ही एकत्र करायची आहे, त्यांची सेपरेट सेपरेट पूजा ही करायची नाही. त्यानंतर अक्षय तृतीयाच्या दिवशी कोणत्या सेवा करायच्या आहे? विष्णूंची सेवा म्हणजे विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावली या सेवा जर तुम्हाला करता आल्या तर नक्कीच करा. लक्ष्मीची सेवा म्हणजे तुम्ही कनकधारा स्तोत्र, महालक्ष्मी अष्टकम, श्रीसूक्त ह्यासुद्धा सेवा करू शकता. छान देवीसमोर एक गाय शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि हे तुमच्याकडून जेवढं शक्य होत होत असेल तेवढ्या वेळेस तुम्हाला म्हणायचं आहे. एक वेळेस म्हणता आलं तर एक वेळेस म्हणा, नाही तर तुम्ही अकरा वेळेस म्हणू शकता, सोळा वेळेस श्रीसूक्त म्हणू शकता, महालक्ष्मी अष्टक म्हणू शकता. आणि जर काहीच करता नाही आलं, कुठली सेवा जर करता नाही आली तर तुम्ही दान करा, ह्यालासुद्धा खूप महत्त्व आहे. आणि तेही जमलं नाही तर तुम्ही यूट्यूबला लावून द्या आणि बसल्या बसल्यासुद्धा तुम्ही ऐकू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला अक्षय तृतीयाच्या दिवशी ह्या गोष्टी दान करायच्या आहे, सेवा करायची आहे आणि तुम्हाला तुमचं पुण्य हे पदरात घ्यायचं आहे. हा दिवस खूप खास आहे, मी सारखं सारखं सांगते, खरंच खूप महत्त्वाचा आहे. विनाकारण वादविवाद, कटकटी, भांडणं तंडणं ह्याच्यामध्ये वाया न घालवता तुम्ही तुमच्या पुण्याचा बँक बॅलन्स नक्की वाढवू शकता. अक्षय तृतीयाच्या दिवशी पितरांची सुद्धा सेवा केली जाते, त्यामुळे या दिवशी तर्पण विधीसुद्धा तुम्ही करू शकता. असं केल्याने तुमच्या पितरांच्या आत्म्याला शांती मिळेल आणि त्यांचा पुढचा रस्ता नक्कीच मोकळा होईल. तर अशा प्रकारे अक्षय तृतीयाच्या सेवा करायची आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.